मी काय म्हणत होती कंचनचे बाबा, कंचनचं लग्न लवकर आटपून टाका ना बापा. हां, यंदा आटपून टाका म्हटलं पोरीचं लग्न.
कोण अशी कोण बोलत आहे तू?
अहो ते सुमित्रा आली होती काल. हां, मोठी गोष्ट करू राहिली होती. म्हणे कंचनच्या साऱ्या मैत्रिणीचे लग्न झाले म्हणे, कंचन एकटी राहिली म्हणे, मापोरीचं पा म्हणे किती चांगलं झालं म्हणे, लग्न झालं म्हणे, कंचनचं होऊ नाही राहिलं असं तसं म्हणत होती मला. म्हणून म्हणतो यंदा आटपून टाका म्हटलं कंचनचं लग्न. तुम्ही म्हणत होते ना पाहुणे उराले पाहुणे उराले पाहिले, काही आले गेले नाही बा पाहुणे पाहिले. ते किती बोलत होती सुमित्रा, हां किती ठसनं बोलत होती माझ्यासोबत. मा पोरीचं असं मा पोरीचं तसं, मी असं लग्न केलं तसं केलं. हां, आम्ही बातच आमच्या पोरीचं लग्न पक्कं केलं. पोरीचे ढंगरे तर पुऱ्या गावाला माहीत होते, तरी बी किती नाकान बोलत होती ते माझ्यासोबत. म्हणून म्हणतो लोक आता कुजबूज करू आले गावात नाही. आता खरं आहे ना बाप्पा, कंचनच्या सोबतच्या जितक्या पोरी होत्या साऱ्या मैत्रिणीचे लग्न झाले, आपली कंचनच एकटी राहिलेली आहे. म्हणून म्हटलं बाप्पा अटकून टाका लवकर पोरीचं लग्न, शिक्षण पाणी आता सरं झालं, आता काय करता. कसं पोरीचं लग्न आहे ना वयातच चांगलं वाटते, मग काही खरं नाही बरं, मग चांगले रिश्ते बी नाही आहेत मला लायकाचे. मग येईन एक एकरावाला आणि कोणाची तर वावरच नाही असे रिश्ते येतील मग. म्हणून म्हणतो पोरीचं आबीतमध्ये लग्न करून टाका, वयामध्ये आहे पोरगी लग्न करून टाका, बादमध्ये वय जास्त झालं तर लय भारी जाईन आपल्याला. लोकं टोमणे मारतात ते अलग बापा, ते अलगच. तुम्ही काही करा बापा, पण चांगला एखादा पोरगा पाहून पोरीचं यंदा करून द्या. पाहुणे येत आहे म्हणते, येत आहे म्हणते, कधी येत आहेत तर पाहिले.
अहो हाव ना, तोंडातून काढला की पोरगा भेटते का? हं? खिशामध्ये घेऊन घुमू राहिलो का मी पोरं? पोरगा चांगला पोरगा पाहिले टाईम लागते. हां, टाईम लागते चांगला पोरगा पाहिले. असं आहे का तुला म्हटलं दिलं लग्न लावून, कोणाही संग लग्न लावून देऊ शकतो का मा पोरीचं? मी एकूण ते पोरगी मिळाली.
एकूण ते एक आहे, पण लग्न तर करावं लागेल ना बाप्पा.
हो ना, तुलाच टेन्शन नाही का फक्त? मला बी टेन्शन आहे ना, मला टेन्शन आहे मा पोरीच्या लग्नाचं. पण चांगलं स्थळ पाहूनच लग्न करीन ना मी. एक चांगल्या घरचा पोरगा पाहिली उरायला होता पोरीले, माहीत नाही काय झालं काय नाही, तर ते लोक आलेच नाही. येतो येतो म्हणे बा, आणि तारखावर तारखा देऊ राहिले, या तारखेला येतो त्या तारखेला येतो, येऊच नाही राहिले.
त्याच काय घेऊन खाल्लं आपण ना, दुसऱ्या गावचे पा आहेत ना पोरं, भक्कम पोरं आहे.
आहे पाहिले एक दोन गावची पोरं पाहिलेले आहे. हां, आहेत चार पाच पोरं येणार ते. ते म्हणत होते बा की येऊ म्हणे आम्ही, पण आता थांब ना थोडी, येतील ना ते बी पाहिले.
आता काय सांगू या माणसाला मी, टाईमच तर नाही आपल्याजवळ. पोरीनं पाहून ठेवलेला आहे पोरीसाठी दुसरा पोरगा, पोरगी पाहून घेऊन गेली तर बापा लोक काय म्हणतील गावातले, नामूश होईन बापा पोरी आमचीवाली. हां, पाहून घेऊन गेली त्या पोरासंग पोरगी, तर काय करू, काय सांगू या माणसाले. या माणसाचा राग काही सुद्धा नाही ना माय, काही सुद्धा नाही आहे राग. बाई मला अशी भरलीच्या भरली मूठ ठेवा लागू राहिली, कोणी मला सांगू नाही शकत नाही. तुमच्या त्यानं काही पायना नाही उराला बापा, चांगला रिश्ता काही पायना नाही उराला. माया जवायला सांगतो मी, माझ्या जवायजवळ भक्कम पोर आहे, तुमच्या काही नांदी लागून परवडीत नाही बाप्पा. मला माझ्या जवायसंगच बोलावं लागेल, माझ्या जवायला सांगा लागेल मला, माझ्या जवायजवळ भक्कम पोर आहे. हां, यंदा तर काही हो, कंचनचं लग्न करूनच राहतो मी. काय ते माझा जवाई एखादा पोरगा, पण तुमचं पटत नाही ना माझ्या जवायासोबत म्हणून, नाही तर आता लोक तर कंचनचं लग्न करून दिलं असतं.
कोणता तो बेवडा? काय त्याच्याजवळ पोरा आहे, कोण हुंके दिले काय पोरा आहे त्याच्याजवळ?
हो, बेवडा कुठं आहे माझा बाई, पेते बा थोडीशी रातची झोप्याच्या वेळेस, तुला का बेवडा म्हणते का?
हो बेवडाच आहे तो. काय आहे त्याच्याजवळ पोरण सोड, काय पाहिजे तो पोरगा, त्याच्यासारखा बेवडा पाहिजे एखादा.
म्हणणं काय मग तुमचं, तुम्ही पाहू नाही राहिले, माझा जवायले पाहू नाही देऊ राहिले, मग का पोरीला घरी बसून ठेवता का?
का जवई जवई करते, काय कामाचा आहे तो जवई? हा काय कामाचा आहे? 2000 रुपये होते माझ्याकडे, तर किती मागला होता, किती मागं लागला होता, 2000 रुपये द्या, 2000 रुपये द्या.
हो बापा, कोणाचा का फुकटचा पैसा आहे का, कोणी सोडत असते का पैसा?
मग एवढी काही बडायकी नको करू तू आपल्या जवायची.
बाप्पा कुठची गोष्ट काही कुठं घेऊन नका जाऊ. तुम्हाला एकच गोष्टी म्हटलं मी ना की कंचनसाठी चांगलं स्थळ आणा बाप्पा, यंदा पोरीचं लग्न करून द्या बस. कसं पोरीची जात आहे, उष्णीत झाली तर मग.
म्हणजे माई पोरगी येते, मला माहिती आहे कशी आहे माई पोरगी. माई पोरगी चांगलीच आहे. मी जिथं म्हणेन तिथंच माई पोरगी लग्न करीन. तुला कशी तशी दिसली का माई पोरगी?
सांग माय या माणसाला किती गॅरंटी आपल्या पोरीवर. हां, या माणसाला माहीत पडेल की पोरीनं पहिलेच आपल्यासाठी पोरगा पाहून ठेवला, त्याच्या संग लग्न करतो म्हणते तर काय म्हणे. आज मला उभ्या उभ्या चाट मारून गेली बा माई पोरगी, उभ्या उभ्या चाट मारून गेली. फक्त मी बाजूच्या बाईच्या इथं सत्यनारायणची कथा होती तर प्रसाद घ्यायला गेली, तेवढ्याच पोरगी गायब झाली. त्या पोरालाच भेटायला गेली असेल. आता या माणसाला सांगू का मी? या माणसाला सांगू नाही शकत ना. असं झालेलं माझ्यासाठी इकडून फसली आणि तिकडून फसली.
हो, तू टेन्शन नको घेऊ. हा, दोन तीन गावचे पाहिले येणार आहे कंचनचे पाहुणे, होऊनच जाईन एखादा नाही एका याच्यात, चांगल्या चांगल्या घरचे आहेत.
बरं बापा, आता तुम्ही म्हणून राहिले तर पाहू आता काय होते तर.
बरं ते सर्व सोड, स्वयंपाक का पाणी काही बनवलं का? काही बनवलं का खाली?
हा बनवलं बापा, बेसन भाकर बनवली.
काय रोजच्या रोज बेसनच बेसन बनवून राहिली.
काय करू मग बापा? हां, आता उन्हाळा आहे, आता कायचं भाजीचं आहे, भाजीचं नाही आहे, काही नाही आहे, मग काय बनवू? हेच आहे मग आता उन्हाळ्याचं बेसन वड्या गिड्या हेच बनवा लागते. भाजी तर कुठं आहे, गावात नाही भाजीवाला आला बी नव्हतो नाही आज, म्हणून बापा बेसन भाकरच बनवली, खाऊन घ्या.
आणि दे बा दे, बेसन भाकरच दे, खातो आणि लवकर जातो गावात नाही.
खाऊन गावात नाही खाऊन.
हो काही नाही, ग्रामपंचायतमध्ये काम आहे मला आज, तर म्हणून ग्रामपंचायतमध्ये जातो म्हटलं.
आता इकडे तिकडले कामं सोडा, पोरीवर ध्यान द्या, पोरीवर. पोरीचं लग्न करायचं आहे यंदा, पैशातल्याची सोसा लावून ठेवा. कसं अचानकमध्ये जर जुळलं गिळलं तर पैसा लागेल आपल्याजवळ आपल्याला.
हो ते पाचची गोष्ट आहे, ते नंतर पाहू.
मी तर काही टेन्शन नाही घेत बाप्पा, काही टेन्शन नाही घेत तुम्ही. हां, नंतरची नंतर पाहू, जवाची तेव्हा पाहू असंच म्हणता. टायमावर कोणी पैसा नाही देत बरं. हां, एक पैसा एक ढेलाप कोणी फेकून नाही मारत. असं नको म्हणता नाही माझे रिश्तेदार आणि ते माझे रिश्तेदार आहे, हे देईन आणि ते देईन. टायमावर कोणी नसतं देत, एक रुपया नसतं देत कोणी टायमावर. म्हणून म्हणतो की आपलीच पैशाचे आतापासून जुगाड जमून ठेवा, काही करून यंदा कंचनचं लग्न करायचं आहे बरं आपल्याला.
अरे हो, पण चांगलं स्थळ तर येऊ दे, का कोणाला बांधून देतो पोरगी?
नाही तसं नाही म्हणून राहिली मी, चांगलंच पाहून द्या, पण चांगलं पा बापा.
हो चांगला रिश्ता पाहिजे, थोडासा टाईम लागते. हा पोरगा येणार होता, हा पोरगा एकदम चांगला होता, हा पोरगा आलाच नाही. मला वाटलं तो पोरगा आला तर करीनच आपल्या कंचनले पसंत, होऊन गेलं तर चांगलंच होते म्हटलं. 100 पोरं काही पाहायची गरज नाही. पण हा पोरगाही नाही आला, काऊन नाही आले ते काय माहिती, त्या पाहुण्याचा फोनही नाही आला आपल्याला.
मी काय म्हणतो, तुम्ही फोन करून पा मग त्याला, काही येताना पोरगी पाहिले.
कसं आपण फोन करायचं चांगलं नाही वाटत ना. हा त्याला म्हणे यायचं लय घाई आहे बापा.
मी का पोरावाले करायला म्हणून राहिली, मधात जो माणूस आहे जो रिश्ता लावणार आहे त्याला करा ना फोन, त्याला विचारा ना.
हो लेखाचं त्याला करायला लागेल फोन आहे ना, तोही लग्न सरायामध्ये बिझी आहे ना. हा लग्न सरायात नाही आहे ना, तो बिझी माणूस आहे.
पण एक फोन करायला काय चाललं, फोन करसान त्याला, काऊन नाही आले काय नाही आले विचारसान. आहे ना अजून एक दोन गावचे पाहिले येणार आहे ना. हां पाहू आता होऊनच जाईन, देव करो होऊन जाऊ बापा पोरीचं लग्न यंदा. असे लोकांना नाव ठेवू राहिले बाप्पा.
लोक नाव ठेवतात, ठेवू दे. लोकांच्या चक्करमध्ये का आपल्या पोरीचं खराब करतं का? पोरी चांगलं पाहून द्यायला लागेल ना, कोणाला इथून द्यायला लागेल का पोरगी? हो तू तर काही बी आहे बा.
नाही नाही हो, तसं नाही म्हणून राहिली मी, माई पोरगी आहे ते, मला चिंता नाही का मा पोरीची.
काय बरं वाढून आण लवकर, भूक लागली मला, खातो आणि ग्रामपंचायतमध्ये जातो.
बरं बरं ठीक आहे बाप्पा. हे माणूस तर काही ऐकून नाही राहिलं बाप्पा. हां पोरीचं लग्न करा करा म्हटलं तर चांगला रिश्ता येईन चांगला रिश्ता येईन वाट पाहत आहे. हां आणि पोरीचे ढंगरे तर बाप्पा काय सांगू येईल आता, काय मला काही समजून नाही राहिलं. तर त्या पोरासंग पाहून घेऊन गेली माझी पोरगी तर तोंडाला काय लागायचे धंदे आहे बाप्पा. हां लोक काय म्हणतील, इकडे तिकडे गोष्ट फैलाच्या पहिले गावात बोंब व्हायच्या पहिले पोरीचं लग्न झालं पाहिजे बा माय. हां नाही तर कोण करेल मा पोरीसंग लग्न बोंब झाली तर. हां गावात नाही तर माहिती आहे कसे आहेत ते लोक.
गावातल्या लोकांना तर कोणाचं चांगलं होताना बरं दिसतच नाही. मला तर भेव आहे त्या पोराच्या मागं पाहून नाही जाव्या पोरीनं. या माणसाला सध्या काही नाही वाटत आहे. पोरगी पाहून गेली ना मग समजीन या माणसाला, मग किती भारी जाईन. हां, गावात नाही नामोशी होईन ते अलग. माझ्या पोरासंग कोण लग्न करीन? मग यायची तर पोरगी पाहून गेली, यायची तर पोरगी पाहून गेली. हां, करावं तर काय करावं समजत नाही मला तर.
काय विचार करू इथं उभी राहून बडबड करतं का? आणि जाय ना अन्न जेवायला लवकर.
हो हो बापा, आणतो आणतो.
खरंच गोकुळानं लय टेन्शन घेतलं, लय टेन्शन घेतलं हिनं. हां, तिला वाटते मा पोरीचं लग्न कधी होते आणि कधी नाही. आता खरं आहे ना, तिच्या मैत्रिणीचं सगळ्याचे लग्न झालं तर येणार नाही टेन्शन. आता येणार आहे एक दोन गावचे पाहुणे येणार आहे पाहिले मा पोरीले, होऊनच जाईन तेवढ्यात. हां, तर त्याच्यातलं एका ना एकासोबत होऊनच जाईन, सगळे चांगल्या घरचे आहेत. चालेल, हे लोक येणार होते ना पाहिले. हा पोरगा मला बेजान पसंत आला होता. हां, मस्त होतं, घरी दारी सर्व चांगलं होतं, पण पोरगा पाहायला आलाच नाही पोरीले. तरी एक बार मंदातल्या माणसाला फोन करून पाहा लागेल. काय करू, मला गमू नाही राहिलं, गमत नव्हतं मला. हां, कशी कंचन रडत होती माझं. हां, तिचे ते असं पाहिलं ना तर मला काही करू नाही राहिलं, काहीच नाही करू राहिलं मला, काहीच्यातच मन नाही लागू राहिलं माझ्या. मी काही करू शकतो पण कंचनच्या डोळ्यात नाही आसू नाही पाहू शकत. कंचननं खरं लय टेन्शन घेतलं, लय टेन्शन घेतलं पोरीनं. करू तर काय करू मी, मला काही समजून नाही राहिलं. माझ्या घरचे मला माहीत आहे ना, माहीत आहे मला, मी त्याला किती सांगेन ना तर ते एक्सेप्ट नाही करतील, लव्ह मॅरेजसाठी परवानगी देतीलच नाही. आणि मी कंचन बगैर राहू शकत नाही आणि कंचन मा बगैर राहू शकत नाही. आम्ही दोघं बी एकामेकाबिना राहू नाही शकत. पण हे घरचे लोक नाही समजत आहे ना. हां, हे तर माझ्या प्रेमाला समजतीलच नाही, मला माहीत आहे ना. कधी समजलं माझ्या घरच्या लोकांना मला, जे आता समजतील मला. मला कधीच माझ्या घरच्यानं मा मनाचं करू नाही दिलं, कधीच नाही करू दिलं. लग्न बी मा मनानं नाही करू देतील मला. हे मला कॉमर्स पसंत होतं, मला सायन्स घ्यायला लावलं. हे कर ते कर, असं कर तसं कर, हमेशा आपली मनमर्जीच लावली आहे ना हमेशा. आता पोरगी बी त्याच्या मनमर्जीचीच करून देतो म्हणतात. हां, मा मर्जीचं काय मग, मा मर्जीचं काय? मी ज्याच्यावर प्रेम करतो मी त्याच्यासोबत लग्न करीन ना, मी का कोणाही संग लग्न करीन का? घरचे लोक तर लव्ह मॅरेजच्या सख खिलाफ आहे. करू तर काय करू, मला काही समजून नाही राहिलं. जगदीशची आणि आनंदी वहिनीची मदत घेऊ का मी? त्याला सांगू का मी माझी पुरी कंडिशन? नाही नाही नाही, तसंही आनंदी वहिनीले माझ्यानं लय ऐका लागलं, लय ऐका लागलं. रोहिणीला जेव्हा गलतफहमी झाली होती की मी तिच्यावर प्रेम करतो, ते मावर प्रेम करते, हे गलतफहमी झाली होती, त्याच्यामध्ये पूर्ण नाव आनंदी वहिनीचं फसलं होतं. त्याला तेव्हाच तर किती गोष्टी ऐकायला लागल्या होत्या, किती सहन करायला लागलं होतं. आणि आता बी जर त्याचं नाव आलं कायच्यात नाही तर मग काय करणार मी? नाही नाही, त्याला नाही सतवू शकत मी दोघं नवरा बायकोले. तसंही आनंदी वहिनीचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे, नवीन नवीन संसार आहे त्याचा, त्याला काय मी डिस्टर्ब करू, त्याला कोण त्रास देऊ मी? माई प्रॉब्लेम आहे, मला सॉल्व करायला लागेल, मला सॉल्व करायला लागेल हे प्रॉब्लेम. पण करू तर काय करू? असं झालं, मी काही म्हणू नाही शकत आणि काही बोलू नाही शकत. कंचनच माझं एवढी रडत होती, जर तिच्यासमोर जर मी रडलो असतो तर ते तुटून गेली असती. म्हणून तिच्यासमोर मला हिंमत दाखवा लागली की सर्व काही चांगलं आहे, सर्व काही ठीक आहे, मी सर्व काही ठीक करून देईन. पण मला माहिती आहे ना माझ्या घरचं वातावरण बिलकुल ठीक नाही आहे म्हणून. तशीच तर ते किती टेन्शनमध्ये आली होती, तिला अजून घेऊन नव्हतं द्यायचं मला. आता करू तर काय करू, काही समजून नाही राहिलं. काय माहीत आता कंचनला मग टेन्शनमध्ये आहे का? कंचनला एक फोन करतो. टुरलक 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 टुरलक. उचलू का नाही राहिली कंचन फोन? कंचन फोन उचल ना, उचल. कंचन टेन्शनमध्ये तर नसेल, काय झालं असेल कंचनले? हां, लय टेन्शनमध्ये होती ते पोरगी, फोन काम नसलू राहिली. तुरलक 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 तुरलक. उचल कंचन, फोन उचल.
टुटलक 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 टुटलक. आता माझ्या भाऊ कोणाचा फोन आहे? टुटलक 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 टुटलक. हो ना हो, हा अक्षयजीचाच फोन आहे. अक्षयजीच फोन करू राहिले. टुटलक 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 टुटलक. उचलतो लवकर फोन.
कोणाचा फोन आहे काय माहीत, कोणाचा फोन आला, उचलतो.
बापा रे बाबा फोन उचलतात वाटते. टुटलक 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 टुटलक.
उचलतो ना बापा, उचलतो ना. कोणाचा फोन आहे काय माहीत, उचला लागेल, पाहा लागेल कोणाचा फोन आहे तो.
आई बाई व बाबा फोन उचलतात आता. अक्षयचाच फोन आहे वाटते.
हॅलो हॅलो, कोण बोलताय? अरे बापरे, कंचनच्या बाबाने फोन उचलला. हॅलो हॅलो, कोणी बोलूच नाही राहिलं समोरून. हॅलो, बापरे बाप, कंचनच्या बाबाने फोन उचलला, ठेवा लागेल लवकर.
हो ना हो, अक्षयजीचाच फोन आहे हा. अक्षयच फोन करत आहे.
हॅलो हॅलो, कोणी बोलूच नाही राहिलं समोरून. हा हॅलो हॅलो करू राहिलो फक्त मी, कोण बोलू का नाही राहिलं, बोलाच नाही तर फोन काय केला? हॅलो, अरे कट बी केला वाटते. आजकालचे लोक बी अजीब झाले. हा फोन करतात फोन बोलतच नाही. हॅलो हॅलो करत राहा फक्त आपण. काय माहीत कोण बावळट आहे तर बार बार फोन करत आहे, बोलत बिलत काही नाही आहे.
माया हा अक्षयजीचाच फोन होता, मला उचलायचा होता पण बाबांनाच उचलला.
ए कंचन, राहू दे भांडे, राहू दे, काही भांडे घासू नको, तू याई घासून घेईन भांडे. तू चल जेवण करायला, चल जेवण करायला, मी जेवण करू राहिलो. दोघं बापले सोबत जेवण करू, चल बरं. भांडे तू याई घासत बसल, तू चल.
नाही बाबा, थोडेसे कसं आहे ना, भांडे घासून घेतो ना.
नाही नाही, नंतर घाशीन, चल जेवण करून घे पहिले.
बाबा अंदर गेले तर मी लपून कसा बी फोन करतो म्हटलं अक्षयले. बाबा तर मला म्हणते सोबत चाल जेवण करायला. बाबा तुम्ही अंदर जा ना, तुम्ही जेवण चालू करा, मी येतोच. एवढे भांडे घासले की आलीच मी, तुमच्या मागच येतो. व्हा तर घरी समोर.
नाही ना बाई, सोबत जेवण करू, चल.
नाही नाही बाबा, व्हा तुम्ही समोर, येतो मी.
राम राम भाऊ. अरे गुणाजी, लय दिवसानं आला बा, कसं काय आला आज? रस्ता भटकला का काय? कसा काय आला आज माघारी? नाही, चाललो होतो इकडून, तर म्हटलं चला भाऊला भेटून जाऊ. ये ये, बस बस. हां बरं आला, बरं आला, बस बाजूरी. नाही नाही, बसत दिसत नाही मी, असं चाललो होतो. अरे गुणाजी बस ना, हां बस, लय दिवसानं आला माघारी. बाई कंचन जाय अंदर, आईला सांग की गुणाजी काका आले म्हणा, चहा मांडायला जाय.
नाही बाई व अक्षयचा डबल फोन घेऊन आला तर बाबा उचला. आता करू तर काय करू?
बाई कंचन जाय लवकर, आईला चहा मांडायला सांग काका आले म्हणा.
हो हो ठीक आहे बाबा.
उभाच राहशील का? ये ना बस ना, कसं काय आला? लय दिवसानं आला माघारी. बस म्हटलं जा थोडं या भाऊला भेटून. मग बरं झालं, बरं झालं आला तू. कसं नेमकं काम का काढलं होतं तुला? आता कसं सांगू राहिलं, काय काम काढलं होतं मी ना, कोणा तोंडानं सांगू, काही समजून नाही राहिलं.
टुटलक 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 टुटलक.
भाऊ तुझ्या फोन येत आहे ना? राहू दे रे बा, काही नाही, काही कामाचा नाही येतो फोन. हा आपण फोन उचलला की तिकडून कोणी बोलतच नाही, आवाजच येत नाही. हा फालतूच्या फालतू फोन उचलला, रॉंग नंबर असेल. त्या पोराचाच फोन आहे वाटते. सांग ना कसं काय होता, काय काम काढलं होतं तुला? आता याला सांगू का नाही सांगू? पण सांगा तर लागेनच. कंचनच्या जिंदगीचा सवाल आहे, कंचन माझ्यासाठी पोरीसारखी आहे, सांगा तर लागेनच याले. अबे भाऊ, इथं नाही बोलू, बाहेर चालतं कुठं? बोल ना इथं, इथं काय बोलाले? नाही नाही, थोडी सिरियस गोष्ट आहे. किती सिरियस असेल तरी सांग ना, काय सांगायला काय चाललं, आपल्याच घरी सांग. मी काय म्हणत होतो, आपली कंचन नाही का? हो कंचन. कसं मी कंचनला खराब नाही म्हणून राहिलो, कंचन खूप चांगली पोरगी आहे, मी लहानपणापासून पोरगीला ओळखतो, म्हणून आपला जीव दुखते, मी काहीतरी तिला समजतो, आपली पोरगी मानतो, म्हणून तुला सांगू राहिलो. असं नाही की माझ्या दोस्ताची पोरगी, माझ्या स्वतःची पोरगी, माझी स्वतःची पोरगी समजून मी तुला सांगू राहिलो. हां माझी गोष्ट तू शांत दिमागाने आहे का?
कंचन माझ्यासाठी काही दुसरी नाही आहे. हं? माझ्या पोरीसारखीच आहे ती माझ्यासाठी. माई पोरगी आणि कंचन काही वाटल्या नाही गेली माझ्यासाठी. म्हणून तुला मी जे सांगणार आहो ना त्याच्यासाठी आपलं मन पक्क करून घे तू. काय गोष्ट आहे रे बा, सांग ना लवकर. हां, तसंच मला भेव लागू राहिला, सांग ना काय झालं तर. मी ऐका नाही असं घुमत घुमत गेलो तसंच बगीचात नाही, म्हटलं गरमी उरलेली आहे, एखाद्या झाडाखाली बसतो म्हटलं आणि डबा खातो म्हटलं. मला काम होतं सिटीमध्ये तर गेलो होतो मी. हां, गेला होता तर काय झालं? बगीचात गेला होता, काय झालं? या गोष्टीत कोणती भ्यायची गोष्ट आहे? अरे बा, तुला नाही समजलं, तू सांगशील तेव्हा समजेल ना मला, सांगून नाही राहिला काही नाही. मी काय म्हणून राहिलो होतो? काय रे केवढा वरचा कुठाला, मी काय म्हणून राहिलो, तुम्ही काय म्हणून राहिलो, सांगणार का लवकर सांग ना. हां, तसंच तर वेळ लागू राहिला मला, सांग ना काय केलं कंचनना, काय झालं? सांगतो सांगतो. मी बगीचात गेलतो का नाही तर तिथं मला कंचन दिसली. काही काम असेल तिचं, कॉलेज बी आहे तिचं. हो, कॉलेजला गेली असेल, पण मला ऐका नाही ते, मला ऐका ते म्हणजे काय, एका पोरासोबत दिसली. हां, हातात हात टाकून होते, गळे मिळत होते, रडत होते. हां, अलगच असं. भाऊ तुला काय म्हणतो मी, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आपल्या कंचनचं लग्न करून दे. काय सांगू रे बा मी तुले, सांगायला लाज वाटत आहे मला, सांगायला लाज वाटत आहे. पण तुला पक्क पाहिलं होतं का आपली कंचनच होती का ते, कंचन होती का ते पक्का? अरे बाबा, कंचन तर ओळखत नाही का मी? हां, लहानची मोठी झाली बा माझ्यासमोर ते पोरगी, मी आपल्या कंचन ते नाही ओळखीन का? अरे मला पहिले असं वाटलं होतं की आपली कंचन होऊच नाही शकत, ते कंचनच नाही आहे. तर मी असं डबल कन्फर्म करायसाठी घुमून जवळून पाहिलं मी ना, तर मग मला कंचनच दिसली. मायाखालची पायाखालची तर माझी जमीनच सरकली म्हटलं कंचनला असं पाहिलं तर. असा कधी विचार नव्हता केला मला की कंचन मला कोणा पोरासंग अशी दिसेल म्हणून. तू तर पा पाहिले का? हां, मी कोण, मला यकीन नाही झालं ते पाहून, मला यकीन नाही झालं. तू ना तेव्हाच त्या पोराच्या दोन कानाखाली काढून नाही दिला, त्याच्याही देता आणि हिच्याही देता. हां, तू पोरगीच आणि ते दोन कानाखाली का लावून काढून नाही दिला तुला. अरे बुवा, कसं आपल्या लेकरात दुसऱ्याच्या लेकरात फरक पडते ना, फरक पडते. तुला नक्की कंचनच होती ना ते पक्का? अरे बा, मी फोटो काढले ना, फोटो काढले मी दोघांचे. आता मी ना माझा मोबाईल नाही आणला, नाही तर तुला दाखवले असते मी ना, फोटो दाखवले असते. तू टेन्शन नको घेऊ, माझा फोटो बी आहे, फोटो दाखवले मी तुला. मला वाटलंच होतं तू माझ्यावर यकीन नाही करशील म्हणून मी ना फोटो गिटो काढून ठेवले होते लगे दोघांचे. कसं बुवा, आपल्याला असं वाटते कोणाचं लेकरू वाया नाही केलं पाहिजे बस. वाटलं नव्हतं मला माझी पोरगी अशी नाही म्हणून, वाटलं नव्हतं. अरे आपली पोरगी नाही आहे ना तशी, हां मला गॅरंटी आहे ना आपल्या कंचनची. आपली पोरगी नाही आहे तशी, तो पोरगा बदमाश आहे. त्या पोरानं आपल्या पोरीला बायकोला अशी, हा साल्याच्या हातपाय तोडा लागतात, कुठंतरी पा लागते त्याले, त्याच्या चांगले हातपाय तोडा लागतात. तू टेन्शन नको घेऊ, त्याचा बजेट मी बसवतो रे, मी बसवतो. तू फक्त कंचनला सांभाळ, त्याचा बजेट मी बसवतो. पण वाटलं नव्हतं मला माझी पोरगी अशी करीन म्हणून. अरे भाऊ, आपल्या कंचनची गलती नाही आहे ना, त्या पोराची गलती आहे. त्यानं बायकोला तिले, त्यानंच बायकोला अशी.
अरे गुणाजी भाऊ,
त्या पोरानंच आपल्या कंचनले बायकोला, कंचनची काही गलती नाही आहे. त्या पोरानं बायकोला आणि माई पोरगी बायकली. हां, आपल्या बापाच्या इज्जतचा काही ख्याल नाही आला त्या पोरीला, काही ख्याल नाही आला.
नाही भाई हो, गुणाजी भाऊनं पुरं सांगून दिलं वाटते, सांगून दिलं वाटते या माणसाला पुरं आता कंचनच्या बाऱ्यात. त्या गोष्टीला मी ना एवढा लपवायचा प्रयत्न केला, ते आलीच आता कंचनच्या बाबासमोर आलीच. आता करू तर काय करू माय मी, आता मारून टाकते माणूस त्या कंचनले, मारून टाकते मा पोरीले.
नाही नाही, हिची बी गलती आहे, हिची गलती असेल ना पुरी, त्याच पोराची गलती नाही, हिची बी गलती असेल काही ना काही.
माय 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 माय, आता हे तर लय खराब गोष्ट झाली बा, लयच खराब झाली. भाऊ भाऊ तुम्हाला हात जोडतो मी, हात जोडतो मी, या माणसाला काही सांगू नका आता, काही नका सांगू. हो तिच्याच्यानं गलती झाली, मी तिला समजावून बी सांगितलं, ते समजली बी. आता ते काही नाही आहे त्या पोरासोबत, आता काही नाही आहे तिचं, काही नाही आहे.
म्हणजे तुला पहिलेपासून माहीत होतं सर्व आहे ना? पहिलेपासून माहीत होतं.
हो, मला माहीत होतं, मला सांगितलं होतं कंचननं, मीनच लपून ठेवलं होतं.
ह्या सर्वातनी तुझ्या हात आहे ना, तुझ्या साथ होता तिले, म्हणून तिची एवढी हिंमत झाली.
बाप्पा झालं, मग पोरीच्या गलती झाली, मग पोरीनं ऐकलं ना, आता ऐकलं ना, ऐकलं मग पोरीनं माय माय ऐकलं ना, आता नाही करेन माई पोरगी तशी. भाऊ तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, गावात नाही या गोष्टीचा कोणाला पता नका लागू देऊ बाप्पा, गावात नाही नका पता लागू देऊ, नाही तर आमची इज्जत काही नाही राहीन भाऊ, काही इज्जत नाही राहीन, मग पोरीची बदनामी होईन ते अलग.
अरे वहिनी वहिनी तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी गावात कोणालाच नाही सांगत. तुमची पोरगी आणि माई पोरगी का वाटल्या गेली का? माझ्यासाठी जशी माई पोरगी आहे तशी माझ्यासाठी कंचनी आहे, कंचनची बदनामी नाही होईन, तुम्ही टेन्शन नका घेऊ. म्हणून तुम्ही ना कोणालाच नाही सांगितलं, श्रीधर भाऊला येऊन सांगितलं मी ना, कोणालाच नाही सांगितलं गावात नाही.
तेच म्हटलं बा मी ना, कसं पोरीची जात आहे, बदनामी होऊन जाईन, लग्न राहिलं कार्य राहिलं, हां तो पोरगा कसा आहे काय आहे आपल्याला काय माहीत आहे, त्या पोरानंच फसवलं मा पोरीले, मा पोरीला त्या पोरानंच फसवलं अशी.
वहिनी भाऊली एवढ्या वेळचं मी तेच सांगू राहिलो की त्या पोरानंच आपल्या कंचनले फसवलं आणि त्या पोराचं टेन्शन नका घेऊ, त्याचा बंदोबस्त मी बसवतो. हो पण 100% त्या पोराची गलती नसेल ना, काही गलती तर आपल्या पोरीची बी असेल ना. ना झालं आपली पोरगी समजत नाही तिले. भाऊ मी तुला काय म्हणतो, पोरीला काही बोलू नको, काही म्हणू नको. कसं जवान जवान पोरगी आहे, टेन्शन घेऊन घेतात लेकरं डोक्यावर. हा कशानं काही केलं पोरीनं तर काय करतो मग?
तर बाप्पा तेच म्हणतो ना मी, तेच म्हणतो.
कसं जवान जवान लेकरू आहे, टेन्शन घेऊन घेतलं डोक्यावर, काही केलं गेलं तर काय करतो बाप्पा? हा एकूण ते एक पोरगी आहे तुले, मग एकूण ते एक आहे तर डोक्यावर चढीन का पोरगी? डोक्यावर चढन का? नाही समजत लेकराईले, समजून सांगायला लागते बरं वाईट त्याच्या बाऱ्यात, त्याला काही समजत नाही. हा प्रेमानं काम घेशील तिच्यासोबत, बोलशील नको, काही म्हणशील नको.
हो बाप्पा भाऊ तुम्ही सांगा, यायचा राग लय खतरनाक आहे बरं, लय राग खतरनाक आहे. कसा मला तर लय भेव लागते यायचा, लय भेव लागते बाप्पा, म्हणून तर मला मा पोरीनं सांगितलं, तर मी नाही काही सांगितलं नाही भाऊ, काही सांगितलं नाही मी मा माणसाले. मला माहीत आहे ना आपला माणूस कसा आहे, तर पोरीनं पोरगी तर पोरगी अशी, बाप तर बापच करावं, तर मी ना काय करावं बाप्पा, काय करावं काही समजत नाही मला. त्या दोघा बापलेकाच्या पायी तर मला जीव द्या वाटते बाप्पा, पोरीवर एवढा विश्वास ठेवला आता पोरीनं असं केलं.
नाही नाही नाही, मा पोरीनं मा भरोसा तोडला, तोडला माय भरोसा मा पोरीनं. हा माय मला किती गर्व होतं मा पोरीवर, पण काय केलं तिनं, काय केलं? अरे भाऊ हो, पण आता आता झालं ते झालं, पार पडलं. आता कसं आपल्या पोरीला आबीत ठेवून आपलं काम आहे, एखादा चांगला पोरगा पाय, हा चांगला मस्त चांगला साधारण घरचा, आणि लग्न लावून दे. हा जास्त काही तू टेन्शन घेऊ नको. कसं पोरीला काही बोलू नको, मारझोड काही करू नको बाप्पा, तिचं लग्न लावून दे आणि आपल्या नवऱ्याच्या घरी पाठवून दे.
मी बी तर तेच म्हणून राहिली बाप्पा येले, मी तेच म्हणून राहिली ना, काही बोलू नका बाप्पा पोरीले, जवान जुवान पोरगी आहे, काही कशानं काही केलं तर काय करता बाप्पा, एकूण ते एक पोरगी आहे आपलीवाली. हा चांगलं एखादं स्थळ पा बाप्पा, आणि तिचं लग्न लावून द्या आणि तिला तिच्या नवऱ्याच्या घरी जाऊ द्या.
हो मी तेच म्हणून राहिलो, काही बोलू नको पोरीले, काही बोलू नको. कसं बाबा मला ते यकीन नाही झाला पाहून, मला वाटलं बाबा हे कंचन आहे का, पण ते यकीनच नाही झाला. मी जेव्हा जवळ गेलो, जवळून पाहिलं तेव्हा मला समजलं की कंचन आहे म्हणून. हां मला पोरासंग दिसेन असं कधी वाटलंच नव्हतं कोण्या. हां माहीत नाही मी कसा काय गेलो तिथं, देवाचीच लीला म्हणा, मी अचानक गेलो आणि मला ते लोक दिसले. हां नाही तर आपल्याला तर माहीतच नसतं पडलं, माहीतच नसतं पडलं आपल्याला.
भाऊ मला माहीत होतं, मला पहिलेच कंचननं सांगितलं होतं घरी, पण मी ना म्हटलं बाप्पा समजून सांगितलं तिले, या माणसाला सांगीन, या माणसाचा राग बेकार बाप्पा, मग काय सांगा. मी म्हटलं बाप्पा एखादं चांगलं स्थळ आलं तर तिचं लग्न लावून देतो आणि तिला तिच्या घरी वाटी लावून देतो बाप्पा. हा कुठं काय करू बाप्पा, बापाला सांभाळू का पोरी सांभाळू, पोरगी बी जिद्देल बाप बी जिद्देल करू तर काय करू बाप्पा मी.
पा बाप्पा भाऊ, आता आमची इज्जत तुमच्या हातात आहे बाप्पा, तुमच्या हातात आहे. आता तुमची पोरगीच आहे बाप्पा, ते पोरगीसारखं समजा बाप्पा. तिची गोष्ट आता गावात कोणाला सांगू नका बाप्पा, नाही तर फालतूच्या फालतू मा पोरीची बदनामी होईल, लग्न नाही होईल मा पोरीचं. हां, आता मग आमची इज्जत तुमच्या हातात आहे भाऊ.
अरे वहिनी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. मला पर्याय समजलं का तुम्ही ना? पर्याय समजलं का? आपलं नाही समजत आहे ना तुम्ही? आपलं नाही समजत मला.
नाही नाही, समजायचं काही नाही, पण कसं वाटते ना, भेव लागते ना म्हणाले, भेव लागते.
वहिनी, तशी कोणतीच गोष्टीची चिंता नका करू तुम्ही. आम्ही काही पत्ता लागू देत नाही कोणाला, कोणाला सांगतही नाही. तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व सांभाळ तुम्ही.
बाप्पा, हे माणूस कुठे गेला आता? ओ थांबा हो बाप्पा, थांबा थांबा, बोलू नका तिले, बोलू नका. ओ थांबा हो बाप्पा. भाऊ भाऊ, आवरा त्याले, आवरा.
कंचन, अरे कंचन, कंचन.
भाऊ धरा धरा त्याले, आवरा आवरा, नाही तर बस बाप्पा आज काही खरं नाही. पा बरं, पकडा बरं बाप्पा त्याले, पकडा.
हो वहिनी, जातो जातो मी. राहू दे रे भाऊ, भाऊ राहू दे.
जा ना भाऊ, अंदर अंदर जाणं, पानं पकडा ना त्याले. माय वा, आता काय होईन हो बाप्पा, काय होईन तो रे बाप्पा आता आमच्या घराचं? बाप्पा रे, आता कसं होईन रे आमच्या घराचं? राहू द्या हो बाप्पा, राहू द्या ना.